नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. देवघरात असणाऱ्या या काही वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये अडचणी, आजारपण, दुश्मनी, नवरा बायकोची भांडणे, मुलं न ऐकणे किंवा कष्ट आणि मेहनत करून त्याला फळ न प्राप्त होणे, स्वतःचे घर न होणे यासारख्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. तर अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला चुकूनही आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरातील जे devghar असतं तर हे devghar आपल्या कुटुंबातील एक भाग असतो आणि यामुळेच आपण बघा आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा, सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या देवतांची पूजा अर्चाही करत असतो. परंतु बघा, कधी कधी आपण भरपूर देव करतो, पूजापाठ करतो, आरती करतो, परंतु कधी कधी आपण पूजापाठ करूनही आपल्या घरामध्ये सुख शांती ही टिकून राहत नाही. घरामध्ये आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही पैसा हा येत नाही. कधी कधी कष्ट मेहनत करून पैसा तर येतो, परंतु तो टिकत नाही. घरामध्ये सतत भांडणं होत असतात. मग ही भांडणं नवरा बायकोंची असेल किंवा मुलांची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा घरामध्ये इतर कुटुंबातील जे सदस्य असेल यांची भांडणं असेल, एवढी भांडणं होतात की एकमेकांचे दुश्मनसुद्धा बनत असतात. घरामध्ये सतत आजारपण वाढत जातं. एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती पुन्हा आजारी पडत असतो, दुश्मनी वाढत असते. त्याचबरोबर बऱ्याच वेळा असंही इच्छा असते की आपलं स्वतःचं एखादं घर असावं, गाडी असावी, इच्छा असूनही आपल्या पूर्ण होत नाही. त्याचबरोबर मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, चिडचिडेपणा करतात. अशा वेळी आपल्याला काय वाटतं की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहे, कुठली तरी वाईट शक्ती आपल्या घरामध्ये आहे, नकारात्मकता आहे आणि बाहेरच्या व्यक्तींनी आपल्या घराला काहीतरी केलं किंवा घरातल्या व्यक्तींना काहीतरी करणी बाधा केलेली आहेत, यामुळेच आपल्या घरामध्ये अशा अडचणी या येत आहे. परंतु कधी कधी जर आपण विचार केला तर फक्त बाहेरचे लोक जे असतात तेच आपल्या घराला दोष लावतात असं नाही, आपल्या घरात सुद्धा काही गोष्टी चुकतात आणि यामुळे सुद्धा या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. तर या ज्या चुका आहेत तर या आपल्या देवघराबद्दल सुद्धा होत असतात आणि तेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं devghar हे स्वच्छ आणि सुंदर असावं, त्याचबरोबर devghar हे योग्य दिशेलाच असावं. आणि यानंतर बघा, आपल्या देवघरामध्ये कधीही शनिदेवाची आणि मारुतीची मूर्ती किंवा फोटो हा कधीही आपल्या देवघरामध्ये ठेवायचा नाही. जर तुमची इच्छा असेल मारुतीचा फोटो आपल्या घरामध्ये असावा तर तो तुम्हाला देवघरात न ठेवता हॉलमध्ये एखाद्या भिंतीवरती लावायचा आहे, परंतु आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी या येतात आणि त्याचेच परिणाम आपल्याला हे भोगावे लागतात. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नाही आणि म्हणूनच जर तुमच्याही घरामध्ये अडचणी असतील आणि तुमच्या देवघरामध्ये मारुतीचा किंवा शनिदेवाचा फोटो मूर्ती असेल तर ती तुम्हाला आजच काढून घ्यायची आहे. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे बघा, आपण दररोज देवपूजा करतो, आपलं devghar हे फुलांनी सजवतो, देवाच्या उपासनेत फुलं ही अवश्य मानली जाते, हे चांगले आहे. परंतु बघा, आपण पूजा करताना अर्पण केलेली फुलं ही मंदिराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवत असतो, परंतु ही सवय चांगली नाही. वास्तूनुसार याने नकारात्मक ऊर्जा ही तयार होते आणि बघा यामुळे सुद्धा घरामध्ये अडचणी या येतात. जर आपल्या देवघरामध्ये जर आपण वाळलेली फुलं जर ठेवली तर घरामध्ये दारिद्र्य येण्याला आमंत्रित होते. यामुळे घरामध्ये दारिद्र्य येते आणि दुष्काळ, मृत्यू, मंगल दोष किंवा लग्नाला उशीर यासारख्या समस्या सुद्धा निर्माण आपल्या घरामध्ये होत असतात. यामुळे अर्पण केलेली फुलं ही दुसऱ्याच दिवशी तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेर एखाद्या जागी ठेवायचे आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये कधीही एका देवाच्या दोन मूर्त्या किंवा फोटो नसावे. तर बघा, आता तुमच्या देवघरामध्ये एक गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि एक फोटो आहे, तर तुम्ही एक मूर्ती आणि एक फोटो हा तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात, परंतु गणपती बाप्पांच्या दोन मूर्त्या किंवा समान दोन फोटो तुम्ही हे ठेवू शकत नाही. एक मूर्ती किंवा एक फोटो तुम्हाला ठेवायचा आहे, फक्त गणपती बाप्पांचाच नाही तर इतर देवतांचे सुद्धा दोन दोन मूर्त्या किंवा फोटो तुम्हाला ठेवायचे नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी या येत असतात. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच लोकांच्या देवघरामध्ये असं दिसून येतं की आपल्या पूर्वजांचे छायाचित्रे देखील पूजाघरात ठेवतात आणि तिथेच त्यांची पूजा करण्याचा प्रारंभ करतात. शास्त्रात हे योग्य मानलं जात नाही, अत्यंत चुकीचं मानलं जातं. मंदिरात पूर्वजांची छायाचित्रे लावण्याऐवजी ती आपण घराच्या दक्षिणेकडे जी भिंत असते त्या भिंतीवर लावा. असे केल्याने पितर तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि आनंदी राहतात. पितरांची सेवा किंवा पूर्वजांचे जे फोटो, मूर्त्या किंवा टाक असतात ते कधीही देवघरात ठेवायचे नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या निर्माण होत असतात. त्याचबरोबर आता devghar म्हटल्यानंतर न शंख हा असतोच.
तर आपल्या देवघरामध्ये कधीही एकापेक्षा जास्त शंख हे ठेवू नका. फक्त एकच शंख हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. शंख हे भगवान विष्णूंचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण एकापेक्षा जास्त शंख हे आपल्या देवघरामध्ये ठेवले तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी या येत असतात. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच जणांचं ते devghar असतं ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतं, परंतु हे वास्तूनुसार पूर्णपणे चुकीचं सांगितलं गेलेलं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये कधीही जे devghar असतं ते असू नये. जे devghar आहे त्याला एक सेपरेट रूम असावी किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये सुद्धा हे devghar ठेवू शकतात. devghar हे स्वयंपाकघरामध्ये असल्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी येतात. जेव्हा घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असतो अशा वेळी बघा त्या मंदिराला शिवपालव हा होत असतो किंवा आपली सावलीसुद्धा त्या मंदिरावरती पडत असते आणि जे पावित्र्य जे आहे तर या मंदिराचं राखलं जात नाही किंवा त्या मंदिरामध्ये असणाऱ्या देवतांचं पावित्र्यसुद्धा राखलं जात नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये कटकटी, आजारपण किंवा अनेक अडचणी या येत असतात. तसेच बघा आपल्या देवघरामध्ये आपण कधीही भगवान शंकरांचा फोटो हा ठेवू शकत नाही किंवा मूर्तीसुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकत नाही. शिवलिंग जो आहे जे भगवान शंकरांचं प्रतीक मानलं जातं तर हे शिवलिंग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, परंतु हे शिवलिंग तुम्हाला ठेवताना अंगठ्यापेक्षा आकाराचं जे मोठं शिवलिंग असतं तर हे तुम्हाला ठेवायचं नाही. अंगठ्यापेक्षा कमी असणारं शिवलिंग हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंग हे अतिशय संवेदनशील मानले जाते. जर तुम्हाला एखादे मोठे शिवलिंग ठेवायचे असेल तर ते तुम्ही देवघराबाहेर एखाद्या भांड्यात स्थापित करून ठेवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरामध्ये पूजेमध्ये वापरलेल्या ज्या वस्तू असतात त्याच ठेवायच्या असतात. त्या व्यतिरिक्त कोणत्याही वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. आता बघा, आता खूप छान छान असे devghar बनवून मिळतात, छान त्याला असे कप्पे असतात. तर अशा वेळी आपण आपलं जे पूजेचं साहित्य आहे तर छान त्या कप्प्यांमध्ये ठेवू शकतो आणि वरती छान असं आपल्याला मंदिर आपण त्याच्यामध्ये देवांची स्थापना करू शकतो. असे मंदिरं निघालेले आहेत. तर अशा वेळी बघा जे ते कप्पे असतात त्यामध्ये अनेक वेळा आपण अशा अडगळीच्या वस्तू असतात, जसे की इतर कोणत्या सोनं असेल, चांदी असेल किंवा मुलांचे खेळणे असेल, अशा वस्तू आपण त्यामध्ये ठेवत असतो. परंतु हे साफ चुकीचं आहे. चुकूनही आपल्या पूजेमध्ये वापरणाऱ्या येणाऱ्या ज्या वस्तू आहे त्या व्यतिरिक्त कोणत्याही वस्तू या देवघरामध्ये ठेवायच्या नाही. त्याचबरोबर बऱ्याच जणांना सवय असते की आपलं देवघराच्या वरती इतर वस्तू ठेवायच्या, जसे की एखादे नारळ असतील किंवा एखादं पूजेचं साहित्य असेल तर ते देवघरावरती ठेवत असतात, परंतु हे सुद्धा चुकीचं आहे. कोणत्याही वस्तू कधीही देवघरावरती ठेवू नये.
यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दोष हे निर्माण होत असतात. तर पहा, तुम्हाला या सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत तर या चुकूनही आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या नाही किंवा हे जे नियम आहे तर हे आपल्याला आवर्जून पाळायचे आहेत. जर तुमच्या देवघरासंबंधित तुम्ही या गोष्टी लक्षात घेतल्या आणि हे नियम पाळले तर नक्कीच तुमच्या घरातील सगळ्या अडचणी या दूर होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.